निवडणूक अंतिम टप्प्यात, शिवसेना शिंदे गटाची दमदार रॅली, आरोप प्रत्यारोपांचा भडका. शिरपूर नगर परिषद निवडणूक जशी अंतिम टप्प्यात धाव घेत आहे, तशी राजकीय रणधुमाळी चांगलीच तापू लागली आहे. शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हेमंत गुलाबराव पाटील, प्रभाग क्रमांक 13चे प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार थोरात गौतम ईश्वर आणि अपक्ष महिला उमेदवार सौ शोभा निंबा वाल्हे, प्रभाग क्रमांक 9मधील शिवसेनेचे उमेदवार चौधरी कन्हैया बाबूराव आणि महिला उमेदवार मुसलमान शेख रुखसाना रफिक या सर्व उमेदवारांच्या प्रचारात ही प्रचार रॅली आयोजित करण्यात आली होती. रॅलीला प्रभागातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. रॅलीपूर्वी राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेस वंदन करून प्रचाराला सुरुवात झाल्याने उत्साह दुपटीने वाढला. विशेष म्हणजे महिला मतदारांचा सहभाग लक्षणीय होता आणि हा सहभाग शिवसेनेच्या उमेदवारांसाठी राजकीय ऊर्जादायी ठरला. रॅली दरम्यान नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हेमंत पाटील यांनी महिलांशी थेट संवाद साधत मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच शिरपूरच्या नागरिकांचे प्रलंबित प्रश्न नगरविकास खात्यातून सोडवण्याची हमी देत त्यांनी स्थानिक प्रशासनाच्या अन्यायकारक कर धोरणांवरही तीव्र टीका केली. यावेळी त्यांनी विरोधकांचा रोष दडपून न ठेवता तिखट शब्दात हल्ला चढवला. आमच्यावर आरोप करणे ही विरोधकांची हतबलता आहे. आम्ही आरोप करायला सुरुवात केली तर त्यांच्या खालची जमीन सरकेल. आम्ही मर्यादा पाळतो, ती ओलांडण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका, असा कडक इशारा देत त्यांनी विरोधकांच्या छातीत धडकी भरली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हा दमदार सूर ऐकून राजकीय वातावरणात क्षणात तापमान वाढले. निवडणुकीच्या शेवटच्या दिवसात आरोप प्रत्यारोपाचे सत्र अधिकच आक्रमक होण्याची शक्यता व्यक्त होत असून शहरातील राजकीय हवामान पेटण्याचे संकेत मिळत आहेत. आता शिरपूरच्या जनतेचे लक्ष एका निर्णायक प्रश्नावर स्थिरावले आहे. या तापलेल्या निवडणुकीला कोणता कल मिळणार? शहर परिवर्तनाकडे वाटचाल करणार की विद्यमान समीकरणेच पुन्हा रंगणार? प्रभाग 13मधील ही रॅली फक्त प्रचार नाही, तर आगामी राजकीय संघर्षाचा सूर आहे असे स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाकडे फक्त शहराचे नाही, तर जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.